रामकृष्ण हरी माऊली. आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपला जो मी या ठिकाणी ग्रंथ तयार केलेला आहे, ज्याला ब्रह्मज्ञान अशा प्रकारचे नाव दिलेले आहे व हा ग्रंथ मी आळंदी येथे ज्ञानेश्वर माऊलीच्या मंदिरामध्ये आजान वृक्षाखाली बसून या ठिकाणी लिहिलेला आहे. या ग्रंथामध्ये जे ज्ञान आहे तर या ज्ञानाचे आपले या ठिकाणी दुसरा अध्याय चालू आहे व हा दुसरा अध्याय मागील व्हिडिओमध्ये आपण अर्धा या ठिकाणी घेतला, जो अध्याय या ठिकाणी हिंदू धर्मज्ञान अशा प्रकारचा अध्याय असून आपल्या धर्माविषयीचे, हिंदू धर्माविषयीचे, आपल्या सनातन धर्माविषयीचे असणारे ज्ञान या अध्यायातून घेण्याचा व देण्याचा आपण या ठिकाणी प्रयत्न करत असून मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून, या असणाऱ्या चॅनलच्या माध्यमातून मी आपणास सांगू इच्छितो की असणारे हे सर्व व्हिडिओ जास्तीत जास्त प्रमाणात सोशल मीडियावर याचा प्रचार व प्रसार आपण करावा हे आपणास या ठिकाणी विनंती करतो. व असणारे आपल्या दुसरा जो अध्याय आहे हिंदू धर्मज्ञान, त्याच्या भाग 2 ला आपण या ठिकाणी सुरुवात करू. ईश्वर प्राप्तीचा सोपा मार्ग म्हणजेच अध्यात्माचा अभ्यास व अध्यास म्हणजेच भगवंत परमेश्वर रूपाने स्थित ज्ञान असून ईश्वराने विश्वनिर्मात्याने या पृथ्वीवर करून ठेवलेले असून ते वेद रूपाने ग्रंथ रूपामध्ये स्थित तत्व आहे. थोडक्यात वेदाचे ज्ञान हे कलियुगात मानवास जीवन सोपे, सोयीस्कर व सहजतेने ईश्वर भक्तीत घालवण्यासाठी ईश्वराने या वेदांची निर्मिती सप्तऋषींमार्फत करून ठेवलेली मानवरूपी देहाच्या कल्याणाकरिता अनमोल आहे. वेदांची रचना सर्वश्रेष्ठ व सर्वात जुनी असून वेद हे प्रथम स्थानी आहेत. तदनंतर हे ज्ञान मानवास कळावे म्हणून सप्तऋषीनंतर श्री व्यास मुनींनी हे वेदांचे ज्ञानच जणू 18 पुराणांमध्ये केलेले आहे. आध्यात्मिक ज्ञानामध्ये 4 वेद व 18 पुराणांचे खूप महत्व असून ज्याप्रमाणे वेदाचे 4 प्रकार आहेत त्याप्रमाणे पुराणांचे 18 असे प्रकार असून ते ब्रह्मज्ञानाचा ठेवा आहे. ज्यामध्ये ब्रह्मपुराण, पद्मपुराण, विष्णुपुराण, वायुपुराण, भागवत पुराण, नारद पुराण, मार्कंडेय पुराण, अग्निपुराण, भविष्य पुराण, ब्रह्मवैवर्त पुराण, लिंग पुराण, वराह पुराण, स्कंद पुराण, वामन पुराण, कूर्म पुराण, मत्स्य पुराण, गरुड पुराण व ब्रह्मांड पुराण असे 18 मुख्य पुराण असून या कलियुगापर्यंत आपण मानव प्रजाती कसे आलोत व आहोत व आपण या कलियुगात कसे राहावे व जगावे व काय करावे हे ज्ञानरूपी आध्यात्मिक ज्ञान आहे. 4 वेद व 18 पुराण हे मुख्य असे सनातन धर्माचे मूळ ग्रंथ असून यावरच अवलंबून व अनुसरून इतर सर्व ग्रंथ व विविध साहित्य आहेत. हे दिव्य ज्ञान सर्व ज्ञान होणे गरजेचे आहे. हे ज्ञान ठराविक एक गाव, एक नगर, एक प्रांत, एक देश, एक खंड मर्यादित नसून या पृथ्वी तलावावरील सर्वच मानवांना सर्वांसाठी खूपच सर्वांच्या कल्याणासाठी मोक्षप्राप्तीसाठी उपयुक्त असे आहे.
मोक्ष प्राप्ती करणे म्हणजे परमात्म्यात आपला आत्मा लीन करणे म्हणजे परमात्म्यामध्ये लीन होणे होय. परम म्हणजे ज्याचा नाश होऊ शकत नाही असे तत्व म्हणून सृष्टीचा निर्माता परमेश्वर आहे. परमात्म्यामध्ये लीन होणे म्हणजेच त्या परमात्म्याच्या पेशीत ज्याप्रमाणे आपला देह हा अनंत पेशीने बनलेला आहे व एक आत्मा आहे व प्रत्येक पेशी एक स्वतंत्र घटक आहे, त्याप्रमाणे परमात्म्याच्या पेशीमध्ये अंशामध्ये सामावून स्थित गती प्राप्त करणे होय. अशा अनंत जीवांना सांभाळणारा आत्मा हा परमेश्वरी अंश असून आपला या मानव देहामध्ये अनंत योनीच्या नंतर आपल्या आत्म्याचा जन्म झालेला असून 84 लक्ष योनीच्या वेळेस आपल्या आत्म्याने मी जो आहे त्याने 84 लाख वेळे जन्म मृत्यू <clears throat> घेतलेला जीवामधील आत्म्याचा प्रवास आहे व हा प्रवास करून मानवरूपी देह प्राप्त केला आहे. हा मानवरूपी देह प्राप्त होण्यासाठी खूप मोठा काळ लागतो व ही योनी प्राप्त होण्यामागे कारण आहे की याच मानवरूपी योनीमध्ये आत्मा हा परमेश्वराचा अध्यात्म रूपाने अभ्यास व नवविधा भक्तिरूपाने भक्ती करून परमात्म्यात लीन होऊन या आत्म्याचा जन्म मरणाच्या फेऱ्यातून मुक्त होऊन परमेश्वराच्या पेशीरूपी अजरामर अंशाने स्थान मिळून मोक्ष प्राप्त करू शकतो. आत्म्यास अजरा होऊन परमेश्वरी रूपामध्ये सामावण्यासाठी व स्थिरवण्यासाठी 84 लाख योनीचा प्रवास व मानवी देहामध्ये आल्यानंतर पुण्य करूनच जावे लागते. त्यामुळे मानवरूपी देहामध्ये आल्यानंतर अध्यात्मज्ञान आत्मसात करून त्याप्रमाणे वागून पुण्य करूनच चांगल्या कर्माने हा 84 लक्ष योनींचा फेरा चुकून मोक्ष प्राप्ती होते. प्रत्येकाच्या आत्म्याने देह सोडल्यानंतर देहाने केलेल्या पाप पुण्याचा हिशोब परमेश्वराने ठेवलेला असतो व त्या आत्म्याला कोठे पाठवायचे आहे तो हे सर्व त्याने केलेल्या पापानुसार व पुण्यानुसार अवलंबून असते व ज्यात पाप जास्त असेल तर नरक, पाप पुण्य समसमान असेल तर नरक व स्वर्ग व पुण्य जास्त असेल तर मोक्ष व सायुज्य स्थिती प्राप्त होत असते. नरक म्हणजे ज्याप्रमाणे आपल्या शरीराचा अपघात होऊन जशा वेदना आपण भोगतो व त्रास निर्मिती होते त्याप्रमाणे या शरीररूपी देहाने केलेल्या कर्मानुसार त्याच्या आत्म्याचा अपघात तो परमेश्वर घडवतो व असंख्य वेदना व त्रास या नरकामध्ये भोगल्याशिवाय त्या आत्म्यास परत मुक्ती मिळत नाही व कुठलीही योनी लवकर प्राप्त न होता तो आत्मा त्या नरकामध्ये अनेक त्रासदायक योनींमध्ये जन्म घेऊन सतत तडफडत राहतो. स्वर्ग म्हणजे आत्म्याचे देहरूपाने पाप व पुण्य समप्रमाणात केले असेल तर त्या आत्म्यास काही दिवस नरक तर नंतर स्वर्ग प्राप्त होते. आत्मा स्वर्गामध्ये ज्याप्रमाणे मानवी जीवन असते त्याप्रमाणे स्वर्गरूपी एका ईश्वराच्या युगामध्ये सतयुगातील युगाप्रमाणे एका नवीन 7 ब्रह्मांडापैकी ज्याच्या त्याच्या पाप पुण्याच्या कर्मानुसार जातो व सतयुगरूपी युगामध्ये ईश्वरीय कृपेने 84 लाख योनींचा सुकर प्रवास पुन्हा नव्याने प्राप्त करतो. आता जर मोक्ष प्राप्तीचा विचार केला तर पुण्य जास्त प्रमाणात असेल तर तो आत्मा परमेश्वराच्या विश्वनिर्मात्याच्या स्वरूपात स्थिरावून परत नवीन योनीत जन्म न घेता ईश्वराचा अंश बनून सुखाचे असे सुखदायक अनंत चिरकाल असे स्थान प्राप्त करतो व जन्म मृत्यूच्या फेऱ्यातून मुक्त असे स्थान प्राप्त करतो व 84 लक्ष योनीच्या प्रवासाला पूर्ण विराम देऊन विश्वरूपच बनतो.
व हे ब्रह्मांड चालवण्याचे सूक्ष्मरूपी काम करतो व परमात्म्यास प्राप्त करून आत्म्याच्या फेरीतून चक्रातून मुक्त होऊन मोक्ष सायुज्य वैकुंठ रूपी स्थान प्राप्त करतो. म्हणून प्रत्येकाने मोक्षस्थिती प्राप्त होण्यासाठी सतत पुण्य करणे मानव देहाच्या हिताचे आहे व पुण्य प्राप्त करण्यासाठी व पुण्यवान होण्यासाठी सर्वात सोपा मार्ग म्हणजे आध्यात्मिक ज्ञान प्राप्ती होऊन त्यानुसार आचरण व कर्तव्य रूपाने कर्म करून परमात्म्याचे ध्यान व भक्ती मार्गाचा अवलंब करणे. आध्यात्मिक अभ्यासाशिवाय मानवांना चांगले कर्म काय, वाईट कर्म काय कळत नाही, पाप म्हणजे काय, पुण्य म्हणजे काय कळत नाही व समजत नाही व जोपर्यंत चांगले कर्म मानव देह करत नाही तोपर्यंत पुण्य त्यास प्राप्तच होत नाही. पुण्य प्राप्त होण्यासाठी आपण कोण आहोत, या पृथ्वी तलावर आपण का आलोत, या पृथ्वीवर आपण का जन्म घेतला, ही पृथ्वी म्हणजे काय, आत्मा म्हणजे काय, आपण कोण, ईश्वर कोण, ब्रह्मांड म्हणजे काय व आपला देह म्हणजे काय, याचा अभ्यास करून पुण्यप्राप्तीचा मार्ग काय आहे हे जोपर्यंत कळत नाही व त्याचे आचरण आपल्या अंगी येत नाही तोपर्यंत आपल्या मानवरूपी देह पुण्य प्राप्त करून आत्मा पुण्यवान बनत नाही. सर्वात भाग्यशाली पुण्यवान व शेवटची योनी म्हणून मानव योनीची प्राप्ती आत्म्यास झाल्याचा अभ्यासच जोपर्यंत आपणास समजत नाही तोपर्यंत आपण पुण्यवान बनू शकत नाही. पुण्यवान बनण्यासाठी आध्यात्मिक ज्ञान आत्मसात करूनच आपण नरक पाहिजे का स्वर्ग पाहिजे का मोक्ष पाहिजे त्यानुसार कर्म करू शकतो. सर्वात महत्वाचे आहे आपणास या सर्वांचे ज्ञान होणे व हे ज्ञान फक्त अध्यात्मातच आहे. अध्यात्म म्हणजे अभ्यास कशाचा, तर आत्म्याच्या परमात्म्याच्या अस्तित्वरूपी ज्ञानाचा. ज्ञान म्हणजे वेद व वेद म्हणजे ज्ञानाचे भंडार व आध्यात्मिक ज्ञान होय. आता या वेदांचा अभ्यास करणे हे कठीण व मानवदेहास शक्य नसून पूर्ण वेदांचा अभ्यास म्हणून परमेश्वराने परमेश्वरी अवतार म्हणून व्यास मुनींच्या रूपाने मुखाने व श्री गणेशा लिखाणातून पुराणरूपी पुराणात करून त्याचे लिखाण करून ठेवलेले आहे. परमेश्वर प्राप्तीचा आणखीन सोपा मार्ग या पुराणांचा पूर्ण अभ्यास आहे. पुराण हा शब्द एवढा मोठा आहे की तो जुना आहे. पुराण म्हणजे जुने ज्ञान. पुराणातील ज्ञान हे मानवास ईश्वर प्राप्तीचा मार्ग आहे व पुण्य करायचे साधन रूपाने मार्ग आहे. परमात्म्यास प्राप्त होण्यासाठी कसे राहावे, काय करावे, कसे वागावे हे सर्वांना समजायला हवे. आपण पृथ्वी तलावावरील एक सूक्ष्म मानवरूपी जीव आहोत. आपण प्रत्येकजण पुण्यभूमीतच जन्माला आलो आहोत असे प्रत्येकाने मानायलाच हवे. चराचरामध्ये परमेश्वराचे स्थान असून पृथ्वीवरील प्रत्येक भूमी, प्रत्येक पाणी मात्रात, देहात, घरात, गावात, नगरात, प्रांतात, देशात, खंडात व ब्रह्मांडातील या पृथ्वीवर आपला जन्म असून प्रत्येक ठिकाणी परमेश्वराचे वास्तव्य आहे. फक्त धर्माने, खंडाने, देशाने, प्रांताने, नगराने, गावाने, घराने व देहाने याचे विभाजन झालेले आहे. शेवटी परमात्मा हा सर्वच ठिकाणी व्याप्त असून परब्रह्म स्वरूपाने सर्व चराचरात स्थिर आहे. अशा परमेश्वराला प्रत्येकाने आपापल्या सोयीनुसार अनेक रूपे दिले आहेत. प्रत्येक जण आपापल्या धर्मानुसार व सोयीनुसार मानतो आहे. ईश्वराला जो तो आपापल्या सोयीनुसार मूर्तिरूपाने, देहरूपाने, प्राणीमात्रांच्या ठाई व कोणी निर्गुण रूपाने जाणतो आहे.
परमेश्वरच मुळात एक रूपी नसून तो अनेक रूपाने व्याप्त असा परब्रह्म रूपाने ब्रह्मनिर्मित या पृथ्वीवरील ओंकार आहे. ओम म्हणजे परमेश्वर असून तो अनंत विशाल व सर्व शक्तिमान परमेश्वर विश्वनिर्माता विज्ञान रूपी सृष्टी उत्पत्तीच्या वेळेचा सुरुवातीचा अनुकरण आहे व ओम म्हणजेच ब्रह्म असून तोच परमेश्वर आहे. परमेश्वर परमात्मा आपल्या आत्म्यास देहाकडून सतत काही ना काही कार्य करून घेतच असतो. मुंगीपासून ते सर्व प्राणी मात्रांकडून कार्य व सर्वांना बुद्धिरूपाने ज्ञान देऊन सर्वांच्या देहरूपी आवरणाने प्रत्येक जीव हा सतत कार्यरत असतो. मानवरूपी हे कार्य आपली देहरूपी जी रचना आहे ती ईश्वरी व ईश्वराची सर्वात प्रिय अशी स्वतः स्वरूप अशी रचना असून या देहाकडून तर ईश्वरास अनेक सत्कार्याच्या पुण्यकर्माच्या अपेक्षा असतात. परंतु प्रत्येक देह ज्याच्या त्याच्या बुद्धीनुरूप व प्राप्त ज्ञानामुळे पाप पुण्यरूपी कार्य करून स्वतःचा पाप पुण्याचा ठेवा निर्माण करत असतो. पाप पुण्यरूपी चांगले कर्म वाईट कर्म म्हणजे काय, तर चांगले कर्म वाईट कर्म हे ज्याच्या त्याच्या धर्मानुसार कर्मानुसार बदलत असते. आपण व हे सर्व रचना ही चांगल्या व वाईट अशा दोन्ही कर्मावर अवलंबून आहे. नुसते चांगले कर्म प्रत्येकाने केले किंवा वाईट कर्म प्रत्येकानेच केले तर पाप पुण्याचा समतोल बिघडून ही पृथ्वी रचना चालायची बंद पडेल. ज्याप्रमाणे समुद्र मंथनाच्या वेळी नुसत्या सुरांना असुरांच्या सहकार्याशिवाय समुद्र मंथन शक्य झाले नाही व ज्यातून सृष्टीच्या हिताची रत्ने निघाली त्यासाठी असुरांची शक्तिरूपाने असत्य रूपाची पण गरज पडली. त्याप्रमाणे चांगल्या व वाईट कर्मावरच हे जग अवलंबून आहे. प्रत्येक मानवरूपी देहाने चांगल्या कर्मासाठी आपल्याकडून कुठल्याही प्राणी मात्रास व कोणालाही त्रास होणार नाही अशा आचरण न करणे व दान साधना व सतत ईश्वराचे चिंतन व मनन करून स्वधर्माचे स्वकर्म रूपाने आचरण कार्य करणे म्हणजे चांगले कर्म होय. तर स्वकर्म स्वधर्म आचरण सोडून इतरांना प्राणी मात्रांना त्रास व वेदना होतील असे कर्म करणे वागणे म्हणजे वाईट कर्म होय. व या सर्वांचे ज्ञान होणे म्हणजेच आध्यात्मिक ज्ञान होय. आता हे आध्यात्मिक ज्ञान प्राप्त प्राणी मात्रास होणे या कलियुगात फार महत्वाचे आहे. त्यामुळे प्रत्येकानेच आपापल्या स्वधर्माचे पालन करून आपल्या कर्मावर एकनिष्ठ राहून कार्य करणे उचित व हिताचे आहे. मुखात सतत भगवंताचे नामस्मरण करून वैराग्य रूपाने नंतर स्थितप्रज्ञ होऊन भक्ती योगाचा अवलंब करून पूर्ण काया वाचा मनाने जागृती स्वप्नी सुसुप्ती भगवंताचे मनन व चिंतन करून पुण्यवान बनून पुण्य प्राप्त करणे योग्य व मोक्ष प्राप्तीचे सर्वात सोपे साधन आहे. विश्व निर्मात्याने प्रत्येक मानवास ज्याच्या त्याच्या मागील जन्माच्या पाप पुण्य स्वरूप ज्याला त्याला ज्या त्या धर्मात, जातीत, प्रांतात, घरात व देशात जन्माला घातले असून सर्वांना सुखात व दुःखात ठेवणारा तो परमात्मा परमेश्वर असून आपण फक्त त्याचे सेवक व तो आपला मालक आहे असे समजून आपण त्या भगवंताने सांगितलेल्या भक्ती मार्गावर चालणे अत्यंत काळानुरूप या कलियुगामध्ये तरी गरजेचे आहे. नसता आपण या कलियुगाच्या प्रभावामुळे पापी बनून आपल्याकडून नकळत का होईना पाप घडून त्या नरक यातना भोगतो. त्यामुळे भगवंताला आपल्या धर्माला प्रथम स्थानी मानून सतत आपल्या धर्माचे, संस्कृतीचे व आपल्या संस्काराचे योग्य प्रकारे वर्तणुकीतून आचरण करून प्रेम, दया, करुणा रूपाने या संसारात या जगात वावरताना आपल्याकडून कोण्याही प्राण्यांना व कोणालाही कुठलाही त्रास होऊ नये असे आचरण करावे. हे आचरण करत असताना व आपले दैनंदिन कार्य करत असताना आपण सतत भगवंताला शरण राहून सतत त्याची आठवण करून त्या भगवंताचे नामाचे नामस्मरण केले तर आपण त्या सायुज्य स्थितीपर्यंत पोहोचू शकतो व मोक्षाचे वाटेकरी होऊ शकतो. त्यासाठी आपणास सतत मुखात नामस्मरण करणे योग्य आहे. नामस्मरणाचा अभ्यास म्हणून जो साधू संतांनी सांगितलेला मार्ग आहे की आपणास आपल्या धर्माचे ज्ञान होण्यासाठी व नामस्मरणाचे महत्त्व पटण्यासाठी, समजण्यासाठी धर्मग्रंथाचे वाचन करणे गरजेचे आहे. धर्म अनेक प्रकारचे, ग्रंथ अनेक प्रकारचे असून वेदांपासून ते पुराणांपर्यंतचे संयुक्त ज्ञान आज ग्रंथरूपाने आपल्यापाशी अनेक अनेक ग्रंथरूपाने आहे, जे एकापेक्षा एक महान आहेत. परंतु त्यातल्या त्यात सोप्या मार्गाने ज्ञान जर प्राप्त करायचे असेल तर या ठिकाणी ज्ञानेश्वर माऊलीकृत ज्ञानेश्वरी या ग्रंथामध्ये सर्व व्यापक असे ज्ञान असून जे वाचल्यानंतर आपणास दिव्य ज्ञान प्राप्त होते व ते अध्यात्म ज्ञानाचे भंडार आहे. संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली यांचे लिखित ज्ञानेश्वरी हा विशाल ज्ञानाचे सागर रूपी भंडार असून ज्ञानेश्वरी म्हणजे ज्ञान ईश्वरी म्हणजे ईश्वरी ज्ञान, ज्याचे ज्ञान अथांग असून खूप तात्विक स्वरूपाचे दिव्य असे ज्ञान आहे. कलियुगात मानव कल्याणासाठी ज्ञानेश्वरीतील ज्ञान मानवाला पूरक असून ते सर्व ज्ञात होणे गरजेचे आहे व हे ज्ञान सर्वांना व्हावे म्हणून अनेक संत महंत विद्वान यांनी अनेक प्रकारचे ज्ञानेश्वरीतील सार सामान्य माणसाला पण कळावे अशा शब्दामध्ये लिहून ठेवले आहे. ज्ञानेश्वरीतील ज्ञान हे खूपच मोठे व महान अथांग विश्वव्यापक असून ज्यामध्ये प्रामुख्याने पांडव व कौरव यांच्यामधील सत्य असत्य रूपी संघर्ष असून हे महाभारत म्हणजे 18 पुराणानंतरचे 19वे जणू एक व्यासमुखी लिखित पुराणच आहे. या महाभारतात द्वापरयुगी कृष्णरूपी भगवंताच्या अवताराचे वर्णन पण आहे. सतयुगापासून ते आजपर्यंत देव विश्वनिर्माता सत्याची बाजू घेण्यासाठी अवतार घेतोच व घेत राहणार हे अटळ सत्य आहे. म्हणून जेथे सत्य तेथे देव व जेथे देव तेथे सत्य हे सत्य आहे. म्हणून या महाभारत संग्रामात सत्याची म्हणजे पांडवांची बाजू श्रीकृष्णरूपी देवाने, परमात्म्याने, विश्वरचित्याने, परमेश्वराने, विधात्याने, नारायणाने, ब्रह्मांड नायकाने घेऊन पांडवांना सहाय्य केले व याच पाच पांडवांमधील एक अर्जुन रूपी भक्तास ज्यावेळी कौरव व पांडव एकमेकांसमोर युद्ध करण्यासाठी सज्ज झाले होते त्यावेळेस अर्जुनाने बघितले की युद्ध तर स्वतःच्याच असणाऱ्या घरातील सदस्यांसोबत, ज्यामध्ये चुलत भाऊ, गुरुवर्य, पितामह सदस्य व स्वकीय आप्तेष्ट यांच्या सोबत आहे. त्यावेळी अर्जुन क्षेत्रीय असून पण युद्ध न करण्याचा निर्णय घेतो व मनामध्ये करुणा दया प्रगट करून भगवान श्रीकृष्णांना प्रश्न करतो, हे देवा, यावर मी काय करू? मी जर यांना म्हणजे कौरवांना मारले तर मला राज्य जरी प्राप्त झाले तरी त्यांना मारून गुरूंना, पिता समान सर्व सैन्यांना मारून मी समाधानाऐवजी दुःखी होईल व त्यांच्या मृत्यूचे दोष मला लागतील. म्हणून अर्जुन युद्ध न करण्याचा निर्णय घेतो व स्व हातातील धनुष्य खाली टाकतो. हे बघून ज्या अर्जुनाच्या रथाचे सारथी साक्षात भगवंत श्रीकृष्ण बघतात तेव्हा ते पण विस्मित होऊन जो उपदेश अर्जुन रूपी पात्रास देतात तो उपदेश म्हणजे गीतारूपी ज्ञान असून जे ज्ञान म्हणजे सर्व वेदांचे सार असून ते ब्रह्मज्ञान असून ज्या ज्ञानाच्या प्राप्तीने जड जीवांचा उद्धार होऊ शकतो. ते ज्ञान सर्वसामान्यांना समजावे व सोप्या भाषेत रूपांतर करण्यासाठी साक्षात विष्णुरूपी देवाने आपल्या भारतात विशेष करून महाराष्ट्रात ज्यांनी आपला अवतार घेतला त्या माऊली रूपी ज्ञानेश्वरांनी गीतेवर जी टीका जे भाष्य केले ते भाष्य म्हणजे आपला ज्ञानेश्वरी हा ग्रंथ मराठी भाषेमध्ये आपल्याला उपलब्ध आहे, ज्याचे ज्ञानाचे महत्व सर्वांना व्हायला हवे. मित्रांनो, अशा प्रकारे आपला दुसरा जो अध्याय आहे ज्याला आपण हिंदू धर्मज्ञान अशा प्रकारचे नाव दिलेले आहे तो अध्याय या ठिकाणी संपलेला आहे. या अध्यायाच्या शेवटी आपण बघितलं की कशा प्रकारे आपण या ज्ञानेश्वरी ग्रंथाचा अभ्यास करून आपण दिव्य ज्ञान अशा प्रकारे प्राप्त करू शकतो. म्हणून आपण तिसरा अध्याय या ठिकाणी ज्याला आपण ज्ञानेश्वरी महात्म्य ज्ञान अशा प्रकारचे नाव दिलेले आहे तो अध्याय आपण या ठिकाणी पुढच्या अध्यायामध्ये बघू. मित्रांनो, या चॅनलच्या माध्यमातून मी आपणास विनंती करतो की याचा जास्तीत जास्त प्रचार व प्रसार करावा.